जय जगत मित्रांनो आणि शेतकरी भावांनो आणि महाराष्ट्र राज्यामध्ये विचारवंत म्हणून विविध प्रश्नांची मांडणी करणाऱ्या माझ्या विचारवंत मित्रांनो, अलीकडे समाज माध्यमांच्यामधून शेतकरी संघटनेचे नेते शरद जोशी यांच्या संदर्भाने काही मांडणी होत आहे. काही लोक त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून स्वतःच्या नेतृत्वाची तोफ डागण्याच्या प्रयत्नात आहे. मी स्वतः अगदी विद्यार्थी दशेमध्ये 11वी 12वीमध्ये विद्यार्थी असताना शेतकरी संघटनेमध्ये उडी घेतली होती. त्याआधी मी अखिल भारतीय <laughs> विद्यार्थी परिषद ABVP या उजव्या संघटनेमध्ये काम करायचो. तशी शेतकरी संघटना ही विदर्भात अस्तित्वात होती आणि माझे वडीलसुद्धा त्याच्यामध्ये सक्रिय होते. तो भाग थोडा मी बाजूला ठेवतो. तर त्या चळवळीच्या संदर्भाने महाविद्यालयाच्या वार्षिक अंकांच्यामध्ये मी लिखाण केलेलं आहे. शेतकरी संघटनेचं पहिलं आंदोलन जे झालं रेल रोको, त्याच्यामध्ये मी सहभाग घेतला. गावातल्या काही लोकांनी सहभाग घेतला आणि जवळपास एक 20-25 लोक जमले होते. पोलिसांनी आम्हाला सगळ्यांना डिटेन केलं, अरेस्ट केलं असं म्हणता येत नाही त्याला. आणि येवदा इथे माझ्या गावापासून जवळ पोलीस स्टेशन, तिथे घेऊन गेले. तर येवद्यामध्ये काही तरुण आम्हाला बघायला आले होते, भेटायला आले होते, ते सुद्धा इन्स्पायर झाले आणि त्यांनी तिथं एक आंदोलन उभं केलं आणि स्वतःला अटक करून घेतली. अशा पद्धतीने ती जवळजवळ एका बसची भरती झाली. त्याच्यामध्ये प्रामुख्याने प्राध्यापक दिलीप डवरे आमचे मित्र, भरतसिंग रघुवंशी, एक देशमुख आडनावाचे सुद्धा होते, त्यांचं आडनाव आता मी विसरलो. तर सगळे सक्रिय होते आणि आम्हाला रात्रीचं मध्यवर्ती <laughs> कारागृह अमरावती येथे घेऊन गेले. तिथे आमचा जवळपास 5-6 दिवस मुक्काम होता. जेवण आम्हाला बरोबर मिळत नव्हतं, चांगलं मिळत नव्हतं. मग त्याच्याविषयी आमच्याबरोबर अंजनगाववरून नंदकिशोर सरडे नावाचे एक जुने कार्यकर्ते, थोडे वडिलांच्या पिढीतले आजसुद्धा आहेत. मी त्यांच्या कुटुंबातल्या काही लोकांना भेटून आलो अलीकडे अंजनगावला. तर त्यांनी ती फिर्याद घेऊन गेले, आमचं एक शिष्टमंडळ घेऊन गेले तुरुंगात अधिकाऱ्याकडे आणि सांगितलं की अमुक मंत्री माझ्या ओळखीचे आहेत, दादासाहेब गवई आमच्या ओळखीचे आहेत, त्यांच्याशी मग फोन लावू द्या. तर ते घाबरले जरासे मोठी मोठी नावं घेतल्यानंतर, विशेषतः गवई साहेबांचं नाव घेतल्यानंतर. आणि तुरुंगाधिकारी उठून उभा राहिला, त्यांनी फोन दिला आणि त्यांनी गवई साहेबांशी बोलणं केलं की आम्हाला अत्यंत निकृष्ट पद्धतीचं जेवण इथे मिळतं आहे.
दुसऱ्या दिवशीपासून अगदी आम्हाला काय म्हणता येईल त्याला, एक घरच्यासारखं अत्यंत स्वच्छ आणि चांगलं जेवण मिळायला लागलं. हा या प्रस्तुत विषयामधला भाग नाही, फक्त आम्ही शेतकरी संघटनेमध्ये कसे सक्रिय होतो हे सांगण्यासाठी म्हणून या प्रसंगाचा मी ओघाणीवाला आठवला म्हणून उल्लेख केला. तर शरद जोशींनी एक मोठं काम महाराष्ट्रामध्ये उभं केलं असं म्हटलं जातं आणि ते काही अंशी खरं आहे, काही अंशी वादग्रस्त आहे. कारण शेतकरी संघटनेचे माझ्या दृष्टीने मी स्वतः त्यात कार्यकर्ता होतो, अनेक दिवस राहिलो, लेखन केलं, रस्ते अडवा, पुढाऱ्यांच्या हातामध्ये गावबंदी असायची, प्रश्नपत्रिका द्यायला लागायची. मी प्रत्यक्ष शरद पवार साहेबांच्या हाती प्रश्नपत्रिका दिली आहे, वसंतराव बापू साठे यांच्या हाती शेतकरी संघटनेची प्रश्नपत्रिका दिली आहे. अनेक मोठी नावं आता आहेत. मधु दंडवते साहेबांना भेटलो, ते आले होते विदर्भाच्या दौऱ्यावर. तर अशा मोठ्या पुढाऱ्यांना भेटून तो प्रश्न रेटून कसा पुढे नेता येईल किंवा त्याचा रेटा कसा वाढवता येईल हा माझा प्रयत्न होता. तर सध्या शरद जोशींच्या संदर्भाने ते काही अगदी त्यांच्यापासून शेतकऱ्यांची चळवळ सुरू होते असं नाही, पण याचा अर्थ त्यांची काहीच भूमिका नाही, त्यांनी काहीच केलं नाही असंही नाही. त्या चळवळीचे माझ्या दृष्टीने दोन भाग आहेत. शरद जोशी साहेब जेव्हा रस्त्यावर उतरले ही चळवळ घेऊन, त्यावेळी ते असं म्हणायचे की मी निवडणुकीत तुम्हाला मतं मागायला जर आलो तर शरद जोशी साहेबांच्या चळवळीचे दोन भाग आहेत. शरद जोशी साहेबांच्या आधी राज्य पातळीवर बोलायचं झालं किंवा देश पातळीवर जर म्हणायचं झालं तर महात्मा फुल्यांच्यापासून हे काम सुरू होतं. शेतकऱ्यांचा असूड ही एक मोठी मांडणी त्यांनी केलेली आहे, पण दुर्दैवाने ती ज्या पद्धतीने समजून घ्यायला पाहिजे होती ती आपण समजून घेतलेली नाही. दुसरं, डॉक्टर पंजाबराव देशमुखांची एक मोठी भूमिका देशभरासाठी आहे. भारत कृषक समाज त्यांनी स्थापन केला. पण भाऊसाहेब ज्यावेळी कृषीमंत्री होते, जवळपास 15 वर्ष 3 टर्म ते निवडून आलेत आणि त्यावेळी त्यांच्यासमोरचं किंवा देशासमोरचं सर्वात मोठं आव्हान होतं भुकेचं, की देशामध्ये पुरेसं अन्नधान्य नव्हतं आणि बाहेर देशातून आणलेला मायलो खाऊन आपण जगलेले लोक आहोत. बहुतांश लोकांनी सगळ्यांनी बुटका गहू आणि ती लाल ज्वारी खाल्ली आहे. तर चळवळी अस्तित्वात होत्या. विदर्भामध्ये डॉक्टर बोकरे साहेब गुडदे साहेब गोविंदरावजी ह्यांच्या नेतृत्वामध्ये कापूस उत्पादक संघ होता आणि बोकरे साहेब हे अर्थशास्त्राचे मोठे अभ्यासक होते, अर्थतज्ञ होते असं म्हणायला हरकत नाही. आणि त्यांनी जी मांडणी केली ती अशी होती की कापूस ते कापड ह्या प्रक्रियेमध्ये कापूस काय भावाने घेतला जातो आणि कापड काय भावाने विकलं जातं. आणि त्यावेळी असा कायदा होता की प्रत्येक मीटरवर कापडाच्या त्याची किंमत छापली असली पाहिजे. तर त्यानंतर आता नंतर त्या अलीकडच्या काळामध्ये स्वामीनाथन आला आणि स्वामीनाथन आयोगाने सांगितलं की उत्पादनाचा खर्च, कॉस्ट ऑफ प्रोडक्शन प्लस 50% नफा. तर ही मांडणी बेसिकली बोकरे साहेबांच्या अर्थशास्त्रावर आधारित अशी आहे. आता एक महत्त्वाची गोष्ट त्याच्यामध्ये अशी की स्वामीनाथन साहेबांनी किमान प्रॉफिट डिफाईन केलं, त्याची व्याख्या केली, त्याची मांडणी केली की तो 50% असला पाहिजे. मग इथे प्रश्न असा उपस्थित होतो की शेतीसाठी 50% आणि इंडस्ट्रीसाठी किती टक्के? पाणी तुम्ही 12 रुपया 20 रुपयाला बाटली विकता, काय नफ्याचं प्रमाण किती ते कोणी आपल्याला सांगेल का? आणि औषधांचं तर सोडूनच द्या की औषधाची उत्पादन खर्च किती असतो आणि त्यातून एक जेनेरिक औषध एका आपल्या मुस्लिम बांधवांनी पुढे आणलं आणि जी गोळी 10 रुपयाला विकल्या जायची ती 1 रुपयाला भेटते. आणि काही अतिमहत्त्वाची औषधं सुपर स्पेशालिटीमध्ये म्हणा किंवा उच्च पातळीच्या दवाखान्यांच्यामध्ये 20-20 हजार रुपयाचे इंजेक्शन असो, आपल्याला त्या तपशिलात जायचं नाही. आपल्याला एवढं बघायचं की शेतकऱ्याचा नफा हा तुम्ही 50% कसा काय ठरवला. ठरवला हे चांगली गोष्ट केली. At some level it is defined, it is a good thing, very nice thing. त्यानंतर शरद जोशींचं मूल्यमापन करताना पहिल्यांदा सांगितलं की उत्पादन खर्चावर भाव, रेम्युनरेटिव्ह प्रायसेस ही सुद्धा फ्रेज ते वापरायचे. आणि चळवळ जसजशी पुढे गेली, उभी झाली, लोक जमायला लागले, लोकांना जसं पेरणी केल्यानंतर पीक उभं होतं आणि मग ते एक आकर्षक दिसायला लागतं आणि भराभर लोकांच्या उड्या पडायला लागतात, तसे राजकीय महत्त्वाकांक्षा असणारे श्रीमंत लोक, एस्टॅब्लिश लोक त्याच्यामध्ये उड्या घ्यायला लागले. हिंगणघाटचे आमदार वसंतराव बोंडे साहेब हे शेतकरी संघटनेच्या तिकिटावर निवडून आले होते. तर मुद्दा हा आहे आपला की आधी सांगितलं उत्पादन खर्चाच्या आधारित भाव. माधवराव मोरेंची एक अत्यंत कल्पक अशी फ्रेज त्यावेळी लोकप्रिय झाली होती, ती होती की शेतकऱ्यांचे मरण हे शासनाचं धोरण. ती ती शेतकरी संघटनेच्या नावाने आता खपते, पण त्याचे जनक हे माधवराव मोरे आहेत. आणि चळवळ जशी पुढे जात गेली, लोक त्याच्यामध्ये यायला लागले, तसतशी शेतकरी संघटनेची परिभाषा बदलली. हा आहे माझ्या आक्षेपाचा मुद्दा की एकीकडे तुम्ही उत्पादन खर्चावर आधारित भाव हा एकमेव मुद्दा सांगत होते. अगदी पहिल्या शेतकरी संघटनेच्या अधिवेशनामध्ये अशी मांडणी यांनी केली होती की गांधीवादी विचारवंत, नाव आठवलं की लगेच सांगतो, की शेतकऱ्यांनी काही जोडधंदा करायला पाहिजे. त्यावर शरद जोशींनी उत्तर असं दिलं की कलेक्टरच्या बायकोला तुम्ही कोंबडं पाळायला सांगता का नाही, मग शेतकऱ्याला कशाला जोडधंदे सांगता? हा शेती आहे का अर्धवेळ करायचा धंदा आहे का? तर त्याच्यातून हा वाद निर्माण होतो की एकदा तुम्ही अशी मांडणी करून चळवळ उभी केली आणि नंतरच्या काळामध्ये मग त्याच्यामध्ये थोडे असे असे काय म्हणता येईल बदल होत आले आणि मग माझघर आंदोलन. माझघर आंदोलन करायचं होतं तर रस्ते कशाला अडवायचे, काही गरज होती का लाठ्या खाण्याची? माधवराव मोरेंना तर पोलिसांनी एवढं मारलं पहिल्या रेल रोको आंदोलनामध्ये की अक्षरशः त्यांच्या पाठीची हाडं मोडली होती. हां, मी स्वतः लाठ्या खाल्ल्या आहेत. आणि ज्याने ज्याने त्या काळामध्ये आंदोलन केलं त्यांनी पोलिसांचा चोप, कारण सरकारचं, अगदी महाराष्ट्र सरकारचं जे कोणी राज्यकर्ते असतील ते शेतकरी संघटनेवर पोलीस तोटूनच पडायचे. आंदोलन घोषित झालं की आधीच्या रात्रीच घरून उचलून घेऊन जायचे. अशा प्रकारचा सगळा प्रकार हा चालत होता. नंतर चळवळ आणखी पुढे गेली. आता आम्हाला काही नको, आम्हाला फक्त इथेनॉल तयार करण्याची परवानगी द्या. त्याच्यानंतर जॉईंट स्टॉक एक्सचेंज म्हणजे, आणि आणखी मजेशीर म्हणजे जसं जागतिकीकरण आलं, ग्लोबलायझेशन आलं, धन्यवाद डंकल दे दी तूने हमको आझादी. आणि आता ग्लोबलायझेशनमुळे गावातल्या भागाबाईची ज्वारी ही जागतिक मार्केटमध्ये किंवा जागतिक बाजारपेठेमध्ये विकली जाणार आहे. त्याच्यामुळं काही करायची गरज नाही, फक्त फलक लावले जिकडे तिकडे. आमचा एक कार्यकर्ता मित्र, नंतर तो आमदार झाला, अनिल अण्णा गोटे, तो तर म्हणजे आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या भिंती रंगवून टाकल्या होत्या, धन्यवाद डंकल दे दी तुमने महाराष्ट्र प्रचार यात्रा काय काढली. ते अशा प्रकारचे विरोधाभास यायला लागल्यानंतर की जॉईंट स्टॉक एक्सचेंज, अरे शेतकऱ्याकडे पैसाच नाही आहे तर तो गुंतवणूक कुठून करेल? सध्याच्याच एक्सचेंजमध्ये करता येईल ना त्याला, दलाल स्ट्रीटच्या.
तर हे सगळे विरोधाभास पाहिल्यानंतर मग आम्हाला मी स्वतः त्याच्या चळवळीपासून दूर झालो. आणि शरद जोशी असं म्हणायला लागले की आता शेतीवर जगणाऱ्यांची संख्या कमी झाली पाहिजे. म्हणजे आणखी आश्चर्यजनक की बाबा सबंध मानवजात, सबंध प्राणीजात काय सजीव सृष्टी हे जगणार कुठे आहे? त्याला लागणारी संसाधनं जे पाणी आहे, हवा आहे आणि मूलभूत अन्न आहे, फूड सेक्युरिटी आहे, तर ह्याच्यावरच जगणार आहे. ह्या संबंध विरोधाभासांच्यामुळे आम्ही शेतकरी संघटनेपासून दूर होत गेलो आणि चळवळीतून बाहेर पडलो. मला असं म्हणायचं आहे की <clears throat> आपली फिर्याद मांडताना म्हणजे तुम्ही फुल्यांचा आसूड अवश्य वाचा, भाऊसाहेबांचं वाङ्मय वाचा, भाऊसाहेबांच्या भूमिका वाचा, शरद जोशींचं सुद्धा वाचा, असं नाही. त्यांचं इंग्रजी भाषेवर अत्यंत काय म्हणता येईल त्याला विलोभनीय असं प्रभुत्व होतं, मराठी भाषेवर होतं, मांडणी सुंदर करायचे, व्यक्तिमत्व त्यांचं दिसायला सुंदर होते, ते देखणे होते, उंच होते, त्याच्याविषयी माझ्या मनामध्ये मात नाही. पण तुमची चळवळ कुठे चालली आहे? जॉईंट स्टॉक एक्सचेंजकडे. धन्यवाद डंकल. आणि ह्याच्यातून आम्हाला नेमका संदेश काय मिळतोय? हां, आणि आता जे शरद जोशींचं नाव घेऊन लाल बिल्ला, लाल बिल्ला हा आपलाच आहे, तो सुती कपड्यांवर घालायचा असतो आणि तो कुठे असावा, छातीच्या जवळ असावा असा संकेत होता शेतकरी संघटनेमध्ये. आता कुठेही बिल्ले लावतात लोक. तो एक म्हणजे एक काय म्हणता येईल त्याला, एक चलनी नाणा झाला आहे तो बिल्ला. आणि तो बिल्ला लावून काही सांगत सुटायचं लोकांना आणि लोकांच्यावर आरोप करायचे की तुम्ही शरद जोशी वाचला नाही त्याच्यामुळे तुम्ही असं अडाण्यासारखं बोलतात. हे चुकीचं आहे. कुणी शेतकरी समाजामध्ये, शेतकरी कुटुंबामध्ये जन्माला आला असेल तर तुला तुझी फिर्याद मांडता आली पाहिजे. तत्त्वज्ञाना आधीची वाचणं, वाचू नयेत असं नाही. मार्क्स नावाचा तत्त्वज्ञ होता, तो म्हणाला होता की the haves and have nots, की आहेरी आणि नाहेरीची लढाई आहे. पण आज तर असं आहे की the job haves and the job have nots. ज्यांच्याकडे नोकरी आहे ते अगदी सुखात आणि त्यांच्या भोवतीच संबंध धोरण आणि नियोजन फिरत आहे आणि बाकीचे त्याच्या बाहेर जे आहे तो एक मोठा विषय आहे आणि त्याच्यावर आपण कालांतराने कधी वेळ मिळाला तर बोलू. ही क्लिप जास्त लांबू नये असा माझा प्रयत्न आहे. तर मी माझ्या सबंध चळवळीतल्या मित्रांना किंवा जी मांडणी करतात त्यांना एक छोटं दाखला आदर्श म्हणून देतो की हे पुस्तक आहे माझ्याकडे, Great Speeches by African Americans. अमेरिकेमध्ये निग्रोंची, गुलामांची चळवळ चालली आणि त्याच्यामधल्या त्या संबंध चळवळीतून जी मांडणी पुढे आली ती इतकी सिस्टमॅटिक, इतकी, अरे बाबा, जे निग्रो होते, गुलाम होते, त्यांची मांडणी कुठे? तुम्ही तर छत्रपती शिवरायांचे वंशज स्वतःला काय म्हणवता आणि काय काय वारसा सांगता, फुल्यांचा वारसा सांगता, भाऊसाहेबांचा वारसा सांगता, अनंत वारसे आहेत तुमचे, मा जिजाऊंचा वारसा सांगता, जय जिजाऊ म्हणता, आणि तुम्हाला तुमचा प्रश्नही नीटपणे मांडता येत नाही का? इथे त्या प्रस्तावनेमध्ये संपादकांनी म्हटलं आहे, "Democracy is for me and for 12 million black Americans, a goal towards which our nation is marching." आमचा देश जिथे चालला आहे ते म्हणजे लोकशाही. याला समांतर अशी मांडणी शरद जोशींनी केली. ते म्हणाले की देशातल्या इतर नागरिकांच्या मध्ये प्रमाणे आम्हाला जगता आलं पाहिजे. मग त्याच्यामुळे मला जे विरोधाभास अधोरेखित करायचे आहेत ते हे आहेत की जॉईंट स्टॉक एक्सचेंज, धन्यवाद डंकल दे दी तूने हमको आझादी, इथेनॉलची परवानगी, माजघर शेती हे या संबंध मांडणीच्या पायामध्ये बसत नाही. त्याच्यामुळे आम्ही शेतकरी संघटनेपासून दूर झालो आणि आज जी खोटी मांडणी करण्याचा प्रयत्न स्वतःच्या राजकारणासाठी, नेतृत्वासाठी करतात आहेत लोक, त्यांना मला हाणून पाडायचं आहे. मला माझ्या संबंध अभ्यासू मित्रांना विनंती करायची आहे की आपण ह्या क्लिपवर आपल्या प्रतिक्रिया द्या, आपण चर्चा करू, आपण चर्चा करू आणि त्याच्यातून काय योग्य काढता येईल, शेतकऱ्यांसाठी काय करायला पाहिजे, निदान हे आपलं आपल्याला कळायला पाहिजे. मजुरांचं बघा तुम्ही, कुठे चळवळ नाही, संघटन नाही, काही नाही, पण मजुरीचे दर वाढतच जातात. मग ते कसं घडून येतं हे आपल्याला समजून घ्यायला पाहिजे. तर याच्यासाठी पांडित्य पाजळणे, मध्ये मध्ये तो स्वामीनाथन आयोग आल्यानंतर त्याचेच तज्ज्ञ तयार झाले होते आणि मग त्याच्यावर भाष्य करणारे एवढ्या छातीठोकपणे महाराष्ट्रामध्ये विद्वान म्हणून मिरवायला लागले. ह्या फाजीलपणाने शेतकरी चळवळ मोडली जाणार आहे किंवा शेतकरी संघटनेचा, चळवळीचा उपहास करणार आहे की आम्ही जेव्हा शेतकऱ्यांच्या विधवांसाठी लोकांच्याकडे वर्गणी मागा किंवा शासनाकडे रेटा वाढवत होतो की यांना मोबदला द्या, त्यावेळी आमचाच एक कार्यकर्ता असं म्हणत होता की मुसलमान काय आत्महत्या करत नाही, आम्हाला प्रतिप्रश्न विचारून तो खजील करत होता. तो टाक्यांवर काय चढायचा आणि आता ते नावसुद्धा <laughs> सांगायची गरज नाही. आणि आज तो शेतकऱ्यांचा नेता म्हणून महाराष्ट्रामध्ये, बापरे बापरे बापरे, आता काय बोलायला नको की जे सगळे चॅनल्स त्याने विकत घेतले की काय. तर ह्याच्यावर चर्चा झाली पाहिजे आणि शेती प्रश्न नासू नये हा माझा प्रयत्न आहे. ह्याच्यासाठी आपण सहकार्य करा मला सगळ्यांनी, अशी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो.